मित्रांनो, जर आपण मागच्या जन्मात कोणाचं एक रुपया किंवा थोडं जरी कर्ज ठेवलं असेल तर ते आपल्याला पुढच्या जन्मात नक्कीच फेडावं लागतंच. याबद्दल भगवान विष्णूंनी काय सांगितलं आहे तेच आज आपण आजच्या कथेमधून जाणून घेणार आहोत. एके दिवशी क्षीरसागरात शेषनागाच्या शयेवर भगवान विष्णू विश्राम करत होते आणि माता लक्ष्मी त्यांचे चरण दाबत होत्या. सृष्टीचे चक्र शांतपणे सुरू होते आणि वातावरणात एक दिव्य शांतता पसरलेली होती. तेव्हा माता लक्ष्मीच्या मनात मानवजातीच्या कल्याणासाठी एक प्रश्न आला. त्यांनी अत्यंत विनम्रतेने भगवान विष्णूंना विचारले, हे प्रभू, आपण त्रैलोक्याचे स्वामी आहात, सृष्टीचे पालन करते आहात. माझ्या मनात एक शंका आहे जिचे निरसन केवळ आपणच करू शकता. भगवान विष्णूंनी आपले डोळे किंचित उघडले आणि आपल्या प्रिय पत्नीकडे पाहून मंदस्मित केले. ते म्हणाले, हे देवी, तुझ्या मनात असा कोणता प्रश्न आहे जो तुला अस्वस्थ करत आहे? तू तो निसंकोचपणे विचार. तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणे हे माझे कर्तव्यच आहे. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाल्या, हे नारायण, मी पृथ्वी लोकावर पाहते की मनुष्य जन्म घेतो, आयुष्य जगतो आणि मृत्यू पावतो. पण मला हे जाणून घ्यायचे आहे की मनुष्याला त्याच्या पूर्वजन्माचे कर्ज ह्या जन्मात चुकवावे लागते का? आणि जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा आत्मा आपल्यासोबत कोणत्या गोष्टी घेऊन जातो? कृपया माझ्या ह्या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी जिज्ञासा शांत करा. माता लक्ष्मीचा हा प्रश्न ऐकून भगवान विष्णू हसले. ते म्हणाले, हे देवी, तुझा प्रश्न साधा नाही, तर तो मोठा पूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. प्रत्येक मनुष्याला हे सत्य माहीतच असायला हवे. तुझ्या प्रश्नाचे उत्तर होय असेच आहे. मनुष्याला आपल्या पूर्वजन्मात केलेले कर्ज, मग ते पैशाचे असो, उपकाराचे असो किंवा पापाचे असो, ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपात फेडावे लागतेच. कर्माचे चक्र कधीही थांबत नाही. भगवान विष्णू पुढे म्हणाले, हे सत्य अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी मी तुला एक कथा सांगतो, ती तू लक्षपूर्वक ऐक. ही कथा ऐकल्यावर तुझ्या सर्व शंका दूर होतील. असे म्हणून भगवान विष्णूंनी आपली कथा सांगायला सुरुवात केली. प्राचीन काळी विदर्भ नावाचा एक सुंदर आणि समृद्ध देशात सुदेश नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत बुद्धिमान, ज्ञानी आणि धर्मपरायण होता. पण त्याचे दुर्दैवी असे होते की तो खूप गरीब होता. त्याच्या घरात नेहमी 18 विश्व दारिद्र्य नांदत असे. त्याची पत्नी होती रूपा, जी दिसायला सुंदर असली तरी स्वभावाने अत्यंत लोभी आणि असमाधानी होती. तिला नेहमीच इतरांचे वैभव पाहून स्वतःच्या गरिबीचा राग येत असे. सुदैव मात्र आपल्या गरिबीतही समाधानी होता. तो रोज पूजापाठ करायचा आणि मिळेल ते ते गुजारण करायचा. पण रूपाच्या सततच्या बोलण्याने आणि समाजातील श्रीमंतांच्या प्रदर्शनाने त्याच्या मनावर हळूहळू परिणाम होऊ लागला.
त्याच्या मनातही धनवान होण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. त्याने निश्चय केला की तो दिवस रात्र मेहनत करून खूप धन मिळवेल आणि आपल्या पत्नीला सर्व सुखे देईल. त्या दिवसांपासून सुदेवने आपले ज्ञान आणि बुद्धी वापरून अथक परिश्रम सुरू केले. तो यज्ञाचे पौरोहित्य करू लागला, लोकांना ज्योतिष सांगू लागला आणि आपला ज्ञानाचा उपयोग करून व्यापारही करू लागला. त्याच्या प्रामाणिकपणामुळे आणि मेहनतीमुळे देवाचे त्याच्यावर लक्ष गेले आणि लवकरच त्याचे दिवस पालटले. हळूहळू त्याच्या घरात धनाची आवक वाढू लागली. जिथे एकेकाळी अन्नाची भ्रांत होती, तिथे आता सोन्या चांदीची कमतरताही नव्हती. त्याचे छोटेसे घर आता एका मोठ्या वाड्यात बदलले होते. पण मित्रांनो, पैशासोबत एक वाईट गोष्ट त्याच्या घरात आली होती, ती म्हणजे लोभ. सुरुवातीला जो सुखदेव देवाजवळ केवळ कुटुंबाच्या सुखासाठी प्रार्थना करायचा, तो आता अधिक धन आणि संपत्तीसाठी प्रार्थना करू लागला. त्याचे मन समाधानी होण्याऐवजी अधिक अधिक असमाधानी होऊ लागले. त्याची पत्नी रूपा तर जणू लोभाचा अवतारच धारण करत होती. तिला कितीही पैसे मिळाले तरी कधीच कमी वाटत असे. पैशाने माणसाची हाव कधी कशी वाढत जाते याचे ते दोघे जिवंत उदाहरण बनले होते. अशा प्रकारे अनेक वर्ष निघून गेली. सुदेव आता त्या नगरातील एक प्रतिष्ठित आणि श्रीमंत व्यक्ती म्हणून ओळखला जात होता. एके दिवशी संध्याकाळी वेळ होती. सूर्य मावळत होता आणि पक्षी आपल्या घरट्याकडे परत होत होते. सुदेव आपल्या वाड्याच्या बाहेर बसून दिवसभराच्या कमाईचा हिशोब करत होता. तेव्हा त्याच्या दारात एक वृद्ध साधू आले. त्या साधूंच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. त्यांचे केस पांढरे झाले होते, पण डोळ्यात एक बालसुभ निरागसता आणि समाधान होते. त्यांच्या वाणीत कमालीचा गोडवा होता. त्यांनी सुदेवला पाहिले आणि म्हणाले, "हे गृहस्था, मी एक लांबचा प्रवासी आहे. आज रात्रभर तुझ्या दारात आश्रय मिळेल का?" त्या तेजस्वी साधूचं रूप आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहून सुदेव खूप प्रभावित झाला. त्याच्या मनातही अजून थोडासा धर्म शिल्लक होता. तो लगेच उठून उभा राहिला आणि त्याने आदराने त्या साधूंचे स्वागत केले. तो म्हणाला, "महाराज, हे तर माझे भाग्य आहे की तुमच्यासारख्या महान आत्म्याचे पाय माझ्या घराला लागले. तुम्ही केवळ रात्रभर नाही, तर तुमची इच्छा असेल तितके दिवस तिथे राहू शकता." सुदेवने साधूंचे पाय धुतले, त्यांना बसायला आसन दिले आणि त्यांच्या भोजनाची उत्तम व्यवस्था केली. साधू त्याच्या आदराने खूप प्रसन्न झाले. रात्री भोजन झाल्यावर सुदेव आणि ते साधू अंगणात बसून गप्पा मारू लागले. साधूंनी आपल्या प्रवासातील अनेक अनुभव सांगितले. त्यांचे बोलणे इतके रसाळ आणि ज्ञानवर्धक होते की सुदेव मंत्रमुग्ध होऊन ऐकतच होता. बोलता बोलता साधूंनी आपल्या हातात असलेल्या एका जुन्या लाकडी काठीकडे पाहिलं आणि ते हसून सुदेवला म्हणाले, "हे बघ सुदेव, मी एक संन्यास माणूस. माझ्याकडे धन दौलत नाही, पण माझ्या या साध्या दिसणाऱ्या काठीत मी माझ्या प्रवासासाठी आणि काही पुण्यकर्मासाठी 5 सोन्याच्या मोहरा ठेवल्या आहेत. ह्या संकटकाळी उपयोग होतो." हे शब्द ऐकताच सुदेव आणि जवळच दारात उभे राहून त्यांचे बोलणे ऐकणाऱ्या त्याच्या पत्नी रूपाचे हृदयाचे ठोके चुकले. 5 सुवर्णमुद्रा, ती रक्कम खूप मोठी होती. त्या दोघांच्या डोळ्यात सोन्याची नाणी आणि चमकू लागली. त्यांच्या नजरेत क्षणार्धात लोभाचा एक भयंकर चमक दाटून आला. साधू तर आपल्याला सहज स्वभावाने बोलून गेले होते, पण त्यांनी नकळतपणे सुदेव आणि रूपाच्या मनात झोपलेल्या लोभाच्या राक्षसाला जागे केले होते. त्या एका क्षणाला त्या शांत आणि त्या दोघांच्या मनात पापाचा एक भयंकर विचार जन्माला आला होता आणि इथूनच त्यांच्या विनाशाच्या कथेला सुरुवात होणार होती. साधूंना झोपण्यासाठी खोली दाखवून सुदेव आपल्या खोलीत परत आला, पण त्याच्या डोळ्यांतून झोप गायब झाली होती. त्याचे मन एका भयंकर वादळात सापडले होते. त्याच्या डोळ्यासमोर त्या 5 सुवर्ण मुद्रा नाचत होत्या. त्याच्या मनात एक आवाज सांगत होता, सुदेव, हा अधर्म आहे. अतिथी देव माणूस असतो आणि तू त्याच्यासोबत विश्वासघात करण्याचा विचार करत आहेस. हे महापाप आहे. पण त्याच वेळी त्याच्या मनात खोलवर रुजलेला लोभ त्याला सांगत होता, फक्त एका रात्रीचा प्रश्न आहे, त्यानंतर तुझे आयुष्य बदलून जाईल. तुझ्या 7 पिढ्यांनाही कमी पडणार नाही इतके धन तुझ्याकडे असेल. तो हाच विचार करत तळमळत होता, तेव्हा त्याची पत्नी रूपा त्याच्याजवळ आली. तिच्या डोळ्यात एक क्रूर चमक होती. ती कुजबुजत आवाजात म्हणाली, काय विचार करत बसलात? अरे, देवाने चालून आलेली संधी दिली आहे आपल्याला, अशी ती वाया घालू नका. सुदेव अपराधी भावनेने म्हणाला, रूपा, हे पाप आहे. आपण एका साधूच्या संपत्तीवर डोळा ठेवत आहोत. देव आपल्याला कधीच माफ करणार नाही. हे ऐकून रूपा उपासाने हसली. ती म्हणाली, देव? अरे, देवानेच तर याला आपल्या दारात पाठवले आहे. विचार करा, त्या म्हाताऱ्या साधूचे पुढे काय होणार आहे? 2-4 दिवसांनी कुठेतरी मरून पडेल, ते धन मातीमोल होईल. त्यापेक्षा आपल्या मुलाबाळांच्या कामी येईल. उठा, असा विचार करत बसू नका. मध्यरात्र झाली आहे. तो साधू गाढ झोपेत असेल. हीच योग्य वेळ आहे. रूपाच्या शब्दांनी सुदेवच्या मनातील उरली सुरली धर्माची भावनाही नष्ट केली. तिच्या भडकाव्याने त्याच्या मनातील लोभाने धर्मावर पूर्णपणे विजय मिळवला होता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि न बोलता एक पापपूर्ण निश्चय केला. चोर पावलांनी आवाजाची जराही चाहूल न देता ते दोघे त्या खोलीत शिरले, जिथे साधू महाराज गाढ झोपी गेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही ते निरागस समाधान होते. त्यांच्या श्वासांचा लयबद्ध आवाज त्या खोलीत शांतता भंग करत होता. एका क्षणासाठी सुदेवचे पाय थबकले, पण रूपाने त्याच्या हाताला हिसका दिला आणि त्याला भानावर आणले. साधूंच्या उशाशी ठेवलेली ती काठी सुदेवने उचलली. त्याचे हात थरथर कापत होते. त्याचे हृदय इतक्या जोरात धडधडत होते की त्याचा आवाज त्या साधूंपर्यंत पोचेल की काय अशी भीती त्याला वाटत होती. त्याने हळूच त्या काठीचे वरचे टोक फिरवले. ते सहज उघडले. आतमध्ये अपेक्षेप्रमाणे 5 सुवर्ण मुद्रा एकमेकांवर रचून ठेवल्या होत्या. त्या अंधुक प्रकाशातही त्या चमकत होत्या. त्या दोघांच्या डोळ्यात एक आसुरी चमक आली. रूपाने लगेच आपल्या पदराखाली लपून आणलेली लोखंडी नाण्यांची पिशवी काढली. त्यांनी अत्यंत घाईघाईने त्या सोन्याच्या मोहरा काढून घेतल्या आणि त्या जागी तितक्याच वजनाच्या लोखंडी नाणी भरली. त्यांनी पुन्हा काठीचे टोक बंद केले आणि जशीच्या तशी ती काठी साधूंच्या उशाशी ठेवून दिली. त्यांचे पाप कार्य फक्त झाले होते. एका क्षणाचा विलंब न करता ते दोघे आपल्या खोलीत परत आले आणि त्यांनी त्या सुवर्ण मुद्रा आपल्या खजिन्यात लपवून ठेवल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जणू काही घडलेच नाही अशा आविर्भावात सुदेव आणि रूपा साधूंच्या सेवेत हजर झाले. साधू महाराज सकाळी उठून प्रसन्न मनाने ईश्वराचे ध्यान करत होते. त्यांनी सुदेव आणि रूपाला पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक कृतज्ञतेचे हास्य आले. ते म्हणाले, तुमचा पाहुणचार मी कधीही विसरणार नाही. तुम्ही दोघांनी माझी खूप सेवा केलीत. देव तुमचे कल्याण करो. सुदेव आणि रूपाने वरवर आदराचा भाव दाखवत त्यांचे पाय धरले. जाताना सुदेव अत्यंत धूतपणे म्हणाला, महाराज, आमच्याकडे देवाची कृपा आहे, धन दौलत आहे, पण एकच दुःख आहे, आम्हाला संतान नाही. कृपा करून आम्हाला श्रीकृष्णासारखा तेजस्वी पुत्र होईल असा आशीर्वाद द्या. त्या भोळ्या साधूच्या मनात कपटाचा लवलेशही नव्हता. त्यांच्या आदराने आणि सेवेने ते इतके भारावून गेले होते की त्यांनी अंतकरणापासून त्यांना आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तथास्तु, भगवान तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. तुमच्या घरी लवकरच कृष्णासारखा गुणी आणि तेजस्वी पुत्र जन्माला येईल. असा आशीर्वाद देऊन ते साधू महाराज आपल्या पुढील प्रवासाला म्हणजे हरिद्वारच्या दिशेने निघून गेले. इकडे साधू निघून जाता सुदेव आणि रूपाने सुटकेचा निश्वास टाकला. त्यांना वाटले की आपण खूप मोठे कार्य साधले, पण त्यांना हे माहीत नव्हते की त्यांनी केवळ धनच चोरले नव्हते, तर आपल्या नशिबी भयंकर दुःखाचे आणि नरकाचे द्वार उघडले होते. काही दिवसांनी ते साधू महाराज हरिद्वारला पोहोचले. गंगेचे पवित्र पाणी, मंदिरातील घंटानाद आणि साधू संतांचे भजन ऐकून त्यांचे मन आनंदाने आणि समाधानाने भरून गेले. त्यांनी विचार केला की आता आयुष्याच्या अंतिम टप्प्यात आपण आपल्याजवळ असलेल्या धनाचा सदुपयोग करावा. त्यांनी आपल्या जवळील धनाचे हरिद्वारमधील सर्व साधूंना आणि गरिबांसाठी एक मोठा भंडारा आयोजित करण्याचा संकल्प केला. त्यांनी शहरातील एका मुख्य आचार्याला बोलवले आणि त्याला भंडारा सांगितले, मला एक मोठा भंडारा आयोजित करायचा आहे, ज्यात हजारो लोक जेवतील. यासाठी मी तुला 400 सुवर्ण मुद्रा देईल. तू फक्त जेवणाची उत्तम व्यवस्था कर. 400 सुवर्ण मुद्रांचे नाव ऐकून आचार्य चकित झाला. त्याने लगेच तयारीला सुरुवात केली. लवकरच गंगेच्या काठी एका विशाल भंडाऱ्याचे आयोजन झाले. हजारो गरीब, भुकेलेल्या आणि साधू संत तिथे येऊन तृप्त झाले. सर्वांनी साधू महाराजांची खूप प्रशंसा केली. त्यांच्या नावाचा जय जयकार होऊ लागला. हे सर्व पाहून साधू महाराजांचे हृदय समाधानाने ओथंबून वाहत होते. भंडारा यशस्वीपणे पार पडला. आता आचार्याला त्याचे पैसे देण्याची वेळ आली. साधू महाराज अत्यंत प्रसन्न मनाने आपल्या खोलीत गेले. त्यांनी आचार्याला बोलवले. त्यांच्या चेहऱ्यावर आपल्या आयुष्याची कमाई सत्काराने लावलेल्याचा आनंद होता.
त्यांनी आपली तीच लाकडी काठी हातात घेतली, जिच्यावर त्यांचे पूर्ण आयुष्य अवलंबून होते. त्यांनी आचार्यांसमोर ती काठी उघडली. त्यातील काही मोहरा काढून ते त्याचे पैसे देऊ शकतील. पण काठीचे टोक उघडताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांचे डोळे विस्फारले गेले. त्या ठिकाणी सोन्याच्या तेजस्वी मुद्रा असायला हव्या होत्या, त्या ठिकाणी त्यांना दिसली ती काळी थंडगार लोखंडी नाणी. हे दृश्य पाहताच त्यांच्या हृदयावर जणू वीज कोसळली. त्यांचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्यांना क्षणभर वाटले की हा एक भयानक स्वप्न आहे, पण ते कटू सत्य होते. त्यांची फसवणूक झाली होती. सुदेव आणि रूपाचा तो आदराचा मुखवटा घातलेला सैतानी चेहरा त्यांच्या डोळ्यांसमोर आला. त्यांना तीव्र धक्का बसला होता, पण त्याहीपेक्षा मोठी चिंता होती ती बाहेर उभ्या असलेल्या आचार्यांची आणि जमलेल्या लोकांची. ते आता काय उत्तर देणार? लोक त्यांना ढोंगी म्हणतील, फसवणूक करणारा म्हणतील. आयुष्यभर जपलेली प्रतिष्ठा, मान सन्मान एका क्षणात धुळीला मिळणार होता. ह्या होणाऱ्या अपमानाच्या भीतीने ते पूर्णपणे खचून गेले. त्यांना जगण्यात काहीच अर्थ दिसेना. आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग त्यांना सुचत नव्हता. त्यांनी खोलीचे दरवाजे आतून पूर्णपणे बंद करून घेतले आणि त्या घोर निराशाने आणि अपमानाच्या भावनांनी गळफास लावून त्यांनी आपले प्राण त्याग केले. एका लोभी जोडप्याच्या पापाची शिक्षा एका निष्पाप आणि निरागस आत्म्याला भोगावी लागली होती. इकडे हरिद्वारमध्ये साधूंच्या प्राणांचा दुःखद झाला होता, पण त्यांनी मरण्यापूर्वी दिलेला खोटा आशीर्वाद ठरू शकत नव्हता. कर्माचे विधान मोठे विचित्र असते. एका बाजूला सुदेव आणि रूपा पापाचे भागीदार बनले होते, तर दुसऱ्या बाजूला साधूचा आशीर्वाद फळणारा होता. ठीक एका वर्षानंतर साधूने दिलेल्या आशीर्वादामुळे सुदेवाच्या घरी एका अत्यंत तेजस्वी आणि सुंदर पुत्राचा जन्म झाला. त्यांच्या जन्माने संपूर्ण घरात आनंदी आनंद पसरला. सुदेवने त्याचे नाव आत्मदेव ठेवले. मुलाच्या जन्माच्या आनंदात सुदेवाने इतका मोठा उत्सव साजरा केला की संपूर्ण विदर्भ देशात त्याची चर्चा होऊ लागली. त्याने गरिबांना अन्नदान केले, ब्राह्मणांना दक्षिणा दिली आणि पाण्यासारखा पैसा खर्च केला. त्याला वाटत होते की ह्या पुण्यकर्मामुळे त्याचे साधूच्या हत्येचे पाप धुतले जाईल. पण तो मूर्ख होता. त्याला हे माहीत नव्हते की कर्माचे फळ हे भोगल्याशिवाय संपत नाही. आत्मदेव जसा जसा मोठा होऊ लागला तसं तसं त्याचे गुण सर्वांना दिसू लागले. तो अत्यंत सुशील, बुद्धिमान, दयाळू आणि ईश्वरभक्त होता. लहानपणापासून त्याला साधू संतांच्या संगतीत राहायला आवडत असे. त्याच्यात लोभाचा लवलेशही नव्हता. त्याचे मन करुणेने आणि सेवेच्या भावनेने भरलेले होते. त्याचे हे गुण पाहून सर्वांना त्याचे खूप कौतुक वाटत असे. सुदेव आणि रूपाला मात्र आपल्या मुलाचे हे वागणे कधी विचित्र वाटत असे. ज्या संपत्तीसाठी त्यांनी एवढे मोठे पाप केले होते, त्या संपत्तीचा आत्मदेवाला जराही मोह नव्हता. तो नेहमी आपल्या आईवडिलांना सांगायचा की खरी संपत्ती पैसा नाही तर पुण्यकर्म आहे. पाहता पाहता 20 वर्ष निघून गेली.
आत्मदेव आता एक तरुण आणि देखणा युवक बनला होता. त्याचे ज्ञान आणि त्याची भक्ती पाहून मोठे मोठे विद्वानही प्रभावित होत होते. सुदेवाला आपला मुलाचा खूप अभिमान होता, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. आत्मदेव 20 वर्षांचा झाल्यावर त्याला एक गंभीर आणि अज्ञात आजाराने ग्रासले. मोठमोठे वैद्य आणि हकीम येऊनही गेले, पण त्याच्या आजाराचे निदान कोणालाच करता आले नाही. दिवसेंगणिक त्याचे प्रतिकूल खालवत चालली होती. सुदेव आपल्या लाडक्या मुलाला वाचविण्यासाठी जो जीवाचे रान करत होता. त्याने आपल्या खजिन्याचे तोंड उघडले. पाण्यासारखा पैसा तो आत्मदेवाच्या उपचारावर खर्च करत होता. ज्या पैशांसाठी त्यांनी एका साधूचा जीव घेतला होता, तोच पैसा आता मातीमोल ठरत होता आणि व्यर्थ जात होता. सर्व उपाय करून थकल्यावर एका ऋषींनी सुदेवाला सल्ला दिला की त्याने आपल्या परिवारासह हरिद्वारला जावे आणि तिथे गंगेच्या काठी महामृत्युंजय यज्ञाचे अनुष्ठान करावे. कदाचित देवाच्या कृपेने त्याचा मुलगा बरा होईल. मुलाला वाचविण्यासाठी शेवटची आशा म्हणून सुदेव लगेच तयार झाला. दैवी बघा खेळ कसे खेळतो. सुदेव आपल्या परिवारासह त्याच हरिद्वारला पोहोचला, जिथे त्याच्या पापांमुळे एका निरपराध साधूचे प्राण दिले होते. हरिद्वारच्या पवित्र वातावरणात आल्यावर आत्मदेवाला खूप बरे वाटू लागले. त्याच्या शारीरिक त्रास कमी झाला नसला तरी त्याच्या मनाला विलक्षण शांती मिळाली. त्याचे आई वडील यज्ञात आणि पूजेत व्यस्त असत, पण आत्मदेव वेळ मात्र साधू संतांच्या संगतीत आणि गरीब लोकांची सेवा करण्यात जात असे. तो आपला बहुतेक वेळ गंगेच्या काठी बसून ईश्वराचे चिंतन करण्यात घालवत असे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी तो गंगेच्या काठी बसून होता, तेव्हा त्याला जवळच एक वृद्ध माणूस बसून ढसाढसा रडताना दिसला. त्याचे ते दुःख आणि त्याची ती निराशा पाहून आत्मदेव कोमल हृदय तो उठून त्या वृद्धाजवळ गेला आणि अत्यंत विनम्रपणे त्यांनी विचारले, आजोबा, तुम्ही इतके का रडत आहात? अशी कोणती चिंता आहे जी तुम्हाला इतका त्रास देत आहे? मला सांगा, कदाचित मी तुमची काही मदत करू शकेल. आत्मदेवाचा तो प्रेमळ आवाज ऐकून त्या वृद्धाने आपले डोळे उघडले. त्याने आत्मदेवाकडे पाहिले आणि तो अधिकच जोरात रडू लागला. तो म्हणाला, बाळा, तू माझी काय मदत करणार? माझेच नशीब फुटके आहे. मी एक व्यापारी आहे. व्यापारात माझे मोठे नुकसान झाले आहे आणि माझ्यावर 500 सुवर्ण मुद्रांचे कर्ज आहे. ज्या सावकाराकडून मी कर्ज घेतले होते तो आज माझे प्राण घ्यायला टपलेला आहे. त्याने मला आज सूर्यास्तापर्यंतची मुदत दिली आहे. जर मी आज त्याचे कर्ज फेडले नाही तर तुम्हाला राजासमोर उभे करून तुरुंगात टाकेल आणि माझा सर्वनाश करेल. माझ्याकडे आता एक फुटकी कवडी नाही, त्यामुळे या गंगेत उडी मारून माझे जीवन संपविण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही मार्गही उरला नाही. त्या वृद्धाची ही कहाणी ऐकून आत्मदेवाचे हृदय पिळून निघाले. त्याला त्या साधूंची आठवण आली नसती तरी त्याच्या आत्म्याला त्या परिस्थितीत एक विलक्षण ओढ जाणवत होती.
त्याने त्या वृद्धाचा हात पकडला आणि तो म्हणाला, थांबा, प्राण देणे हे कोणत्याही समस्येचा उपाय नाही. तुम्ही चिंता करू नका, मी तुमच्या कर्जाची व्यवस्था करतो. तुम्ही इथेच थांबा, मी आत्ता परत येतो. असे म्हणून तो आत्मदेव वेगाने आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी परत आला. त्यावेळी त्याचे आईवडील एका मंदिरात गेले होते. आत्मदेवाला माहीत होते की त्याच्या वडिलांनी प्रवासात खर्चासाठी एक पेटी सोबत आणली होती. त्याने ती पेटी उघडण्याचा प्रयत्न केला, पण तिला कुलूप होते. वेळ खूप कमी होता. त्याला त्या वृद्धाचा निराश चेहरा आठवला. त्याने क्षणाचा विचार न करता जवळ पडलेला एक मोठा दगड उचलला आणि त्या पेटीच्या कुलपावर जोरात प्रहार केला. 2-3 प्रहारात ते कुलूप तुटले. पेटी उघडताच आतमध्ये त्याला लाल रंगाचे एक वस्त्र दिसले. त्याने उत्सुकतेने ते वस्त्र उघडले आणि आतमध्ये जे दिसले ते पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्या वस्त्रात बरोबर 5 सोन्याच्या चकचकीत सुवर्ण मुद्रा बांधून ठेवल्या होत्या. जणू काही नियतीने त्या वृद्धासाठी त्या मुद्रा तिथेच ठेवल्या होत्या. आत्मदेवाने क्षणाचाही विलंब न लावता त्या मुद्रा उचलल्या आणि तो धावतच गंगेच्या काठावरती पोहोचला. तो वृद्ध माणूस अजूनही तिथेच बसून आपल्या नशिबाला दोष देत होता. आत्मदेवाने त्या 500 सुवर्ण मुद्रा त्या वृद्धाच्या हातात ठेवल्या आणि म्हणाला, आजोबा हे घ्या, तुमचे कर्ज फेडून टाका आणि एक नवीन आयुष्य सुरू करा. त्या वृद्धाचे कर्ज फेडून आत्मदेवाच्या मनाला एक विलक्षण शांतता मिळाली. त्यालाही माहीत नव्हते, पण त्या एका क्षणात त्याने आपल्या पूर्वजन्माचे म्हणजे त्या साधूच्या जन्माचे कर्ज फेडले होते. कर्माच्या एका मोठ्या ऋणातून तो आज मुक्त झाला होता. पूर्वजन्माचे कर्ज फेडताच आत्मदेवाच्या मनाला ती विलक्षण शांतता मिळाली. तिचे वर्णन शब्दात करणे अशक्य होते. त्याच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज पसरले होते. त्याला असं वाटत होतं की त्याच्या खांद्यावरून कोणते तरी मोठे ओझे उतरले आहे. पण मित्रांनो, त्याचे ह्या जन्मातील कार्य आता संपले होते. ज्या कारणासाठी त्याचा जन्म झाला होता ते कारण आता पूर्ण झाले होते. त्याच रात्री त्याचा आजार अचानक बळवला होता. त्याचा श्वास फुलू लागला आणि त्याचे शरीर निष्प्राण झाले होते. त्याने डोळे उघडले आणि आपल्या आईवडिलांकडे पाहून एक स्मित हास्य करून जणू काही तो त्यांना सांगत होता की आता माझी वेळ झाली आहे. आणि पाहता पाहता त्यांनी शांतपणे आपले प्राण त्यागले. आपल्या डोळ्यात देखत आपला एकुलता एका मुलाचा मृत्यू झाला पाहून हे सुदैव आणि रूपावर जणू आभाळासारखे कोसळले. त्यांनी केलेला आक्रोश आणि विलाप हृदय पिळून टाकणारा होता. त्या मुलासाठी त्यांनी एवढे पाप केले होते. तोच मुलगा आज त्यांना सोडून गेला होता. पुत्र वियोगाचा तो भयंकर आघात ते दोघेही सहन करू शकले नाहीत आणि त्याच दुःखात तडफडत त्या दोघांनीही प्राण सोडले. एकाच दिवशी एकाच घरातून 3 मृत्यू झाले होते. मृत्यूनंतर यमराजाच्या दूतांनी त्या तिघांच्याही आत्म्यांना यमराजासमोर उभे केले. तिथे चित्रगुप्ताने त्यांच्या कर्माचा हिशोब मांडला. यमराजाच्या त्या भयंकर दरबारात सर्व सत्य उघड झाले. यमराजाने आपल्या गंभीर वाण्यातून सुदेवा आणि रूपाला म्हटले, हे मूर्ख जीवात्म्यांनो, तुम्ही धनाची लालसा आणि लोभाच्या अधीन होऊन जे पाप केले आहे त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागेल. तेव्हा सुदेव आणि रूपा थरथरू कापू लागले. यमराजाने आत्मदेवाच्या आत्म्याकडे पाहिलं, जो शांतपणे उभा होता. यमराज म्हणाले, आत्मदेव, तू दुसरा तिसरा कोणी नसून तोच साधू आहे ज्याची सुदेव आणि रूपाने फसवणूक केली होती आणि ज्याला आत्महत्या करण्यास भाग पाडले होते. तुझे 5 सुवर्ण मुद्रांचे कर्ज त्या जन्मात फेडणे जाणे बाकी होते. ते कर्ज वसूल करण्यासाठी तुला सुदेवाच्या घरी पुत्र म्हणून जन्म घ्यावा लागला आणि ज्या वृद्ध माणसाला तू मदत केलीस तोच तोच आचार्य होता ज्याचे पैसे तुझ्यामुळे बुडाले होते आणि ज्याच्या अपमानाच्या भीतीने तू प्राण त्यागले होतेस. आज तू ते कर्ज फेडून ऋणमुक्त झाला आहेस. हे ऐकून सर्वांना कर्माच्या त्या विचित्र खेळाचे आश्चर्य वाटले. यमराजाने आपला अंतिम निर्णय सुनावला. ते म्हणाले, कर्मानुसार आत्मदेव म्हणजे तो साधू आता ऋणमुक्त झाल्याने स्वर्गात जाण्यास पात्र आहे. त्याचे पुण्यकर्म त्याला सद्गती देईल. त्यामुळे त्यानंतर ते सुदेव आणि रूपाकडे वळून म्हणाले, तुम्ही दोघांनी चोरी करणे, विश्वासघात करणे आणि एका निरपराध साधूच्या मृत्यूला कारणीभूत होणे हे महापाप केले आहे. ह्या पापाच्या फळामुळे तुम्हाला दोघांनाही घोर नरकात पाठवले जात आहे. नरकातील यातना भोगल्यानंतर तुम्हाला पृथ्वीवर अपंग कुत्र्याच्या रूपात जन्म दिला जाईल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पापाची जाणीव होईल. यमराजाचा निर्णय ऐकून सुदेव आणि रूपाचे आत्मे पश्चातापाने रडू लागले. पण आता वेळ निघून गेली होती. यमदूतांनी त्यांना फटकारत नरकाच्या दिशेने नेले आणि आत्मदेवाचा आत्मा स्वर्गाच्या दिशेने मार्गस्थ झाला. एवढी कथा सांगून भगवान विष्णू थांबले. त्यांनी माता लक्ष्मीकडे पाहिलं, ज्या अत्यंत लक्षपूर्वक ही कथा ऐकत होत्या. भगवान विष्णू म्हणाले, पहिली पिढी अशा प्रकारे मनुष्याला पूर्वजन्माचे कर्ज फेडावे लागते. कर्माचा हिशोब कधीच चुकत नाही. जोपर्यंत ऋण फेडले जात नाही तोपर्यंत आत्मा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून राहतो. हे ऐकून माता लक्ष्मीचे समाधान झाले. त्या म्हणाले, हे प्रभू, तुमच्या ह्या कथेने माझ्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर तर मिळाले, पण माझा दुसरा प्रश्न अजूनही बाकी आहे. मृत्यूनंतर आत्मा आपल्यासोबत काय घेऊन जातो, कृपया तेही सांगा. तेव्हा भगवान विष्णूंनी स्मित हास्य करत उत्तर दिले, हे देवी, मृत्यूनंतर जेव्हा आत्मा शरीर सोडतो तेव्हा तो या जगातील कोणतीही भौतिक वस्तू, धन दौलत, नाती गोती काहीही सोबत घेऊन जात नाही. पण अशाच 5 गोष्टी आहेत आत्म्यासोबत पुढच्या जन्मातही जातात. त्या 5 गोष्टी म्हणजे, पहिली गोष्ट आहे कामना, म्हणजे इच्छा. मनुष्याच्या मनात ज्या इच्छा, आकांक्षा अपूर्ण राहिल्या असतात त्या आत्म्यासोबत जातात आणि पुढच्या जन्मात त्या पूर्ण करण्यासाठी तो पुन्हा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट आहे कर्म. मनुष्याने आपल्या जीवनात केलेले पाप आणि पुण्य, चांगले असतील आणि वाईट कर्म यांचा हिशोब आत्म्यासोबत जातो. ह्याच कर्माच्या आधारे त्याला पुढच्या जन्मात सुख दुःख किंवा भोगावे लागते. तिसरी गोष्ट आहे वासना. संसारिक सुखाची आसक्ती म्हणजे भौतिक गोष्टींचा मोह, खाण्यापिण्याची आवड अशा वासना आत्म्यासोबत जातात आणि पुढच्या जन्मातही त्याला त्याच गोष्टींकडे आकर्षित करतात.
चौथी गोष्ट आहे स्मृती आणि ज्ञान. मनुष्याने ह्या जन्मात मिळवलेले ज्ञान आणि त्याची बुद्धिमत्ता आणि त्याने शिकवलेल्या कला यांचे संस्कार आत्म्यावर कोरले जातात आणि ते पुढच्या जन्मातही त्याच्यासोबत येतात. म्हणूनच आपण पाहतो की काही मुलं लहानपणापासूनच एखाद्या विषयात किंवा कलेत पारंगत असतात. आणि पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कर्ज. ह्या जन्मात घेतलेले किंवा दिलेले कर्ज, मग ते पैशाचे असो, वस्तूंचे असो किंवा उपकाराचे असो, ते फेडल्याशिवाय आत्म्याला सुटका होत नाही. ते कर्ज फेडण्यासाठी किंवा वसूल करण्यासाठी आत्म्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो, जसे त्या साधूला घ्यावा लागला. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिली. तर मित्रांनो, भगवान विष्णूंनी सांगितलेल्या या अद्भुत कथेच्या माध्यमातून आपल्याला खूप मोठा बोध मिळतो. यातून आपल्याला शिकवतो की कर्माचे फळ हे अटळ असते. आपण जे काही करतो, चांगले किंवा वाईट, ते आपल्याकडे परत येतेच. लोभाचा परिणाम नेहमीच विनाशकारी असतो. लोभाच्या अधीन होऊन मनुष्य स्वतःचा सर्वनाश ओढवून घेतो. आणि सर्वात महत्त्वाचा बोध म्हणजे कोणत्याही प्रकारचे कर्ज, मग ते पैशाचे असो किंवा एखाद्या उपकाराचे असो, ते ह्याच जन्मात फेडण्याचा प्रयत्न करावा. कारण हे कर्ज असे असते ओझे आहे जे केवळ ह्याच जन्मात नाही तर जन्मोजन्मी मी आपल्याला पाठलाग करते. म्हणून आपल्या शास्त्रात सांगितले आहे की मनुष्याने समाधानी राहावे, धर्माच्या मार्गावर चालावे आणि निस्वार्थ भावनाने जीवन जगावे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ह्या कथेतून मिळालेला बोध जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा नक्की आणि अशाच ज्ञानवर्धक आणि बोधप्रद कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये परत एकदा लिहा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.